जय संविधान, जय भारत. मी संजय कांबळे, बहुजन प्रवाह चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतो. पुणे, दिनांक एकतीस ऑगस्ट रोजी वर्षावास प्रवचन प्रबुद्ध प्रेरणा बुद्ध विहारात बहुजन हिताय संघ व भारतीय बौद्ध महासभा यांच्या वतीने आयोजित कार्यक्रम करण्यात आला होता. अध्यक्षा अलकाताई गायकवाड यांनी सर्वांचे स्वागत केले, प्रास्ताविक व गीत गायले. संघाचे अध्यक्ष अशोक अवचरे यांनी विहाराच्या आढाव्यात वर्षावासात आषाढ पौर्णिमा ते अश् अश्विन पौर्णिमेपर्यंत असतो. बौद्ध धम्मात वर्षावासाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या बौद्ध विहारात एकोणीसशे चौऱ्याण्णव सालापासून दर शनिवार रविवार एकतीस वर्षापासून बौद्ध वंदना घेतली जाते. हे अठरावे वर्ष आहे. प्रवचनकार भारतीय बौद्ध महासभा पुणे यांच्यामार्फत संस्कार विभाग प्रमुख प्रकाश नाईक सर यांची यांचे धम्मलिपीचा शोधकर्ता या विषयावर प्रवचन केले. यावेळी भारतीय बौद्ध महासभेचे पुणे विश्वस्त अध्यक्ष के बी मोडधरे उपस्थित होते. पुणे शाखेचे अध्यक्ष दिलीप धाईंजे यांनी मनोगत व्यक्त केले. प्रमुख उपस्थितीत राजकुमार गायकवाड सर, अध्यक्षा शारदाताई ओहोळ, समता सैनिक दल प्रमुख नामदेव शिंदे, डॉक्टर सुरेश कठाणे, नामदेव इंगळे, गौतम गवंडे, रमेश मोहाड, प्रकाश बगाडे, मिलिंद बाराथे, पोपट मोरे, शारदाताई मोरे, वनिती वानखेडे, रमा मोहोड, ललिता अवचरे, सुमन साळवे, सुजाता बाराथे उपस्थित होत्या. धम्मसेवक कोंडिबा धिवार, शिवानाथ मोरे, शैलेश ओहोळ, अभिजित अवचरे यांनी परिश्रम घेतले. प्रमुख पाहुणे जोशिलीताई कांबळे उपस्थित होत्या. सूत्रसंचालन संदीप सोनवणे यांनी केले. आभार प्रदर्शन भीमराव वाघमारे यांनी केले.
त्या व्यतिरिक्त तो जे अवलोकन करायचं त्या शहराचं, त्याच्यामध्ये काहीतरी करता येईल का, हा त्याचा विचार असायचा. आणि घोड्यावर फिरता फिरता त्याला असा नाला आणि सांडपाणी दिसलं. त्या सांडपाण्यामुळे इतर लोकांना किती त्रास होत असेल, किती प्रदूषण होतं, हा त्यांनी विचार केला. आणि आपण जे म्हणतो अंडरग्राऊंड, ती व्यवस्था त्यांनी भुयारी सांडपाण्याची व्यवस्था करून त्यांनी स्वतः ते काम केलं. हे काम लिखित स्वरूपात आहे. आता हा जेम्स प्रिन्सले इतर बघत असताना तिथे चर्चकडे त्याचं लक्ष गेलं आणि त्यांनी आपल्या आर्किटेक्चरच्या माध्यमातून एक नवीन चर्च उभा केलं.
दुसरं काम त्यांनी केलं की टाकसाळीचं नूतनीकरण त्यांनी संपूर्ण आपल्या आर्किटेक्चरच्या माध्यमातून टाकसाळीचं नूतनीकरण केलं. एवढंच काय, पण टाकसाळीमध्ये काम करत असताना अतिउष्णतामानामध्ये जे काही त्यावेळेला जे काही मेटल जे म्हणतात ते तिथे त्या मेटलमधून ते कॉईनचं काम करायचं, नाण्यांचं काम व्हायचं. त्या अतिउष्णतामानाचं यंत्र त्यांनी शोधून काढलं. त्यांचं कार्य मोठं आहे, तर म्हणून जवळकीचं नातं म्हणून ह्या जेम्स प्रिन्सेसचा मी उल्लेख करतो. इंग्लंडमध्ये यांचा जन्म झाला. इंग्लंडमध्ये जॉन प्रिन्सले आणि त्यांची पत्नी सोफिया या कुटुंबाला दहा अपत्य होती. त्यामधला हा जेम्स हे सातवा अपत्य. आता ह्या मुलांचा सांभाळ करत असताना हे साल कुठले, तर सतराशे अठराशे म्हणजे ब्रिटिशांचा काळ तिथे होता. आणि हा जेम्स प्रिन्सेसचे वडील ज्याचं नाव जॉन हे व्यापाराकरिता ईस्ट इंडिया कंपनीच्या मार्फत भारतामध्ये आले. कधी आले? इसवी सन सतराशे एकाहत्तरला. आणि त्यांनी इथे व्यापार सुरू केला. जो काही त्यांनी आर्थिक व्यवहार, आपलं जे काम ज्या माध्यमातून त्यांनी भरपूर.